मला एवढं विचारायचं, तिथं भरपूरसे दुकानदार आहेत. तुमचा कचरा हा रोजचा कचरा कोणत्या प्रकारचा असतोय? तर चार प्रकारचा कचरा असतोय, पण आपल्याला माहिती आहे फक्त दोन प्रकारचा कचरा, कारण की सुका कचरा आणि ओला कचरा हे दोनच प्रकार आपल्याला माहित आहे. सॅनिटरी वेस्ट आणि घातक कचरा हे संदर्भात असतो किंवा मेडिकल संदर्भात असते, ते सामान्य नागरिकांना शक्यतो त्याची माहिती नसत्या. पण आपण बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय, घनकचरा व्यवस्थापनात घरगुती कचरा जो असतो त्याच्यामध्ये ट्यूबलाईट, खराब झालेले बल्ब, वायरिंग ते आपण टाकू शकतोय. बायोवेस्टमध्ये आपली जुनी औषधं, इंजेक्शन, सिरिंज किंवा मेडिकलच्या, आता हे आम्ही ग्लोव्ज घातलात, ते वापरल्यानंतर आम्ही फेकणार. ते ओल्या किंवा सुक्यामध्ये कचऱ्याचं टाकण्यापेक्षा आपण ते वेगळ्या डस्टबिनमध्ये किंवा एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवतो आणि ते घंटागाडीमध्ये टाकतो. आता मला सांगा, ओला आणि सुका ह्याचा अर्थ काय आहे? ओला म्हणजे कुठला जो निसर्ग निर्मित आहे. ओल्या कचऱ्यामध्ये काय येते? भाजीपाला येतं, आपण जे अन्न खातोय ते ठेवायचं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये घातलं. हा जेव्हा कचरा डम्पिंगला जातोय, तिथं वेगळा करणारे कर्मचारी आपल्यासारखेच असतात. मग आपणच जर हा ह्या वेगळ्या बादलीमध्ये टाकला, आता हे फक्त प्लास्टिक आहे, पण हा कागद आहे. मग हा आपण ह्याच्यामध्ये नाही टाकू शकत, हा आपण सुक्या कचऱ्यामध्येच टाकायचा. दुधाच्या पिशव्या आपण रियूज करू शकतोय, हा विकू शकतोय व्यवस्थित. असं होल कट केली ना, तर हे आपण सेल पण करू शकतो. आता हे ओल्या कचऱ्यामध्ये मिक्स, सुक्या कचऱ्यामध्ये मिक्स होतं, पण हे कुजणारा पदार्थ आहे, हा आपण हा ओला कचऱ्यामध्येच टाकायचा.